मी सहज फिरत फिरत अग्रज या दुकानात गेले होते. तिथे मला इन्स्टंट अळूची भाजी असं पॅकेट दिसलं. मी म्हटलं अरे वा, अळूची इन्स्टंट भाजी, म्हणून मी ते घेऊन आले. हे देवश्री फूड्सचं प्रोडक्ट आहे. मला इंटरेस्टिंग वाटलं म्हणून मी ते आणलेलं आहे. हे 500 ml पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि गरम करत ठेवायचे. मिक्स करणार आहोत. यामध्ये त्यांनी ऑलरेडी सर्व जिन्नस घातलेले आहेत, जसे की आळूची पाने, चिंच, गूळ, दाणे, खोबरं, फोडणीचं साहित्य, मीठ. आता गरम करत ठेवूयात. भाजी उकळायला लागलेली आहे. अजून एक 7 ते 8 मिनिटं ती उकळवायची आहे. आळूच्या भाजीचा सुगंध सुद्धा येतो आहे. छान दिसते आळूची भाजी, झटपट झाली. भाजी छान लागते, आंबट गोड उत्तम चव आहे. दाणे, डाळ, खोबरं भरपूर प्रमाणात घातलेलं आहे. पारंपरिक पद्धतीची असते तशीच चव आहे. नक्की ट्राय करून बघा आळूच्या भाजीचं मिक्स. यांची अजूनही काही सुंदर premixes मी पाहिली, जशी की आंबाडीची भाजी, आमटी, छोले, अख्खा मसूर, दाल फ्राय, दाल खिचडी. हॉस्टेलवर राहणारे, बाहेर नोकरीसाठी राहणारे, परदेशी जाणारे अशांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. वेळेला उपयोगीही पडतात आणि अस्सल भाज्या खाण्याचा समाधानही देतात. एन्जॉय.